जय भीम. मी काळूराम चौधरी, बहुजन समाज पार्टीचा महाराष्ट्र राज्याचा महासचिव म्हणून काम करतो. पाच सप्टेंबर रोजी बारामती या ठिकाणी ओबीसी एल्गार मोर्चा संपन्न झाला. त्या संपन्न झालेल्या मोर्चामध्ये दहा ते पंधरा हजार लोक असताना त्या ठिकाणी मी बहुजन समाज पार्टीच्या वतीने माझी भूमिका मांडून, कारण ही ओबीसीची लढाई ही तीनशे चाळीसावं कलम हे बाबासाहेब आंबेडकर यांनी ते कशा प्रकारे आणलं, तिथं किती हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. त्यानंतर बाबासाहेबांच्या नंतर कालेलकर आयोग असेल, मंडल आयोग असेल आणि मंडल आयोग लागू करण्यासाठी बहुजन समाज पार्टी मान्यवर कांशीराम साहेब, बहेन मायावतीजी यांना काय काय अडचणी आल्या, यांनी किती संघर्ष केला हे मी त्या मोर्चामध्ये सांगितलं होतं. असं असताना माझं नाव त्या एफ I R मध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. माझा त्याच्याशी काही संबंध नव्हता. माझ्या अगोदर माझ्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी भाषण केलेलं आहे, त्यांचं नाव त्या ठिकाणी नाही आणि माझं नाव त्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. कारण ही जी कारवाई आहे ती माझ्यावरती आकाशाने केलेली आहे. या अगोदर मीडियाला माहित आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, बारामतीत चाललेल्या तीस टक्के विकास आणि सत्तर टक्के भ्रष्टाचाराची प्रकरणं काळूराम चौधरीनं या महाराष्ट्राच्या समोर मा उघड केलेले आहेत. बारामतीत सत्त्याण्णव लाख रुपयाचं टॉयलेट बांधलेलं आहे, ही मी महाराष्ट्राला दाखवलेलं आहे. बारामतीमध्ये जो दगडाचं सुशोभीकरण केलेलं आहे त्याचा एक दगड जो साठ रुपये किमतीचा आहे त्याचा चारशे ऐंशी रुपये बिल या बारामतीत काढलंय, हे मी बारामतीला दाखवलेलं आहे. बारामतीमध्ये सहा लाख रुपयाचा एक स्पीड ब्रेकर बनवला जातोय, त्याची माहिती मी बारामतीकरांना दिलेली आहे. आणि लोकसभेच्या वेळेस जो मलिदा शब्द प्रचलित झाला, मलिदा गँग, हा शब्द मी शब्दप्रयोग मी केलेला आहे. आणि त्या ह्याच्यामुळे अजित राष्ट्रवादी अजित पवार गटाची मोठ्या प्रमाणात नाचक्की होऊन बारामती लोकसभेचा जे उमेदवार होता त्यांचा त्यांच्या सुविद्य पत्नींचा पराभव या ठिकाणी झाला आणि त्या रागातून त्या आकसापोटी त्यांनी माझं नाव या गुन्ह्यामध्ये समाविष्ट करण्यात पोलिसांना भाग पाडलेला आहे. आणि म्हणून मी लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे पन्नासच्या पद आणि गोपनीयतेच्या शपथेचा भंग केला म्हणून राज्य महामहिम राज्यपाल आणि माननीय विधानसभा अध्यक्षांकडे त्यांचे तक्रार दाख तक्रार दाखल केलेली असून त्यांची आमदारकी रद्द करावी आणि त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशा प्रकारची मी मागणी केलेली आहे.
जर तुम्हाला हे करूनही समजा न्यायाच्या बाबतीत काय झालं किंवा नाही न्याय मिळाला तर पुढची भूमिका काय असेल?
हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट आहे ना, आपल्या देशात सर्वोच्च न्यायालय आहे, हाय मुंबई हायकोर्ट आहे आणि मग मी कोर्टात पण जाईल. पण माझा राज्यपाल महोदयांवर, महामहिम राज्यपालांवर आणि विधानसभा अध्यक्षांवर मी मी काय बेकायदेशीर मागणी नाही, माझी संवैधानिक मागणी आहे. संविधानाच्या तरतुदीनुसार त्यांनी शपथ घेतली. लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे पन्नास नुसार पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली आणि त्याचा त्यांनी भंग केलाय. माझ्यावर आकसाने कारवाई केली पोलिसांना सांगून, म्हणून मी ती माझी संवैधानिक मागणी मी त्यांच्याकडे केलेली आहे. पुढचं पुढं बघू.